त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधू च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापो, आपण ह्या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर आपल्या पुढं दोन गोष्टी उभ्या राहतात. एक संन्यास किंवा गृहस्थाश्रम. तर नव्याण्णव टक्के लोक गृहस्थाश्रम स्वीकारतात, क्वचित एक टक्का लोक संन्यासाचा संन्यासाकडे जातात. संन्यासाकडे जाणारे लोक फार कमी येतं, परंतु गृहस्थाश्रमामध्ये जाणारे लोक फार कमी आहेत. गृहस्थाश्रमामध्ये गेल्यानंतर त्या गृहस्थाश्रमाला केव्हा मान भेटत असतो? ज्यावेळेस गृहस्थाश्रमी माणूसाजवळ पैसा आहे त्यावेळेस त्याला ज्ञान भेटतो, त्याला मान भेटतो. ज्यावेळेस गृहस्थाश्रमी माणसाजवळ पैसा आहे त्यावेळेस त्याला मान भेटत असतो, सगळे सोयरे धायरे त्याला चांगले बोलत असतात. आणि ज्यावेळेस साधू असत तर त्या साधूजवळ जर ज्ञान असेल तर त्या साधूला सर्व श्रेष्ठ समजतात. कारण कारण काय सांगितलं श्रीकृष्ण महाराज म्हणले, नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमेव विद्यते तत्स्वयमेव संसिद्ध कालेनात्मनि विंदते. पण तर ज्ञान साधूकडं असलं पाहिजे, आणि साधूकडं ज्ञान नसेल तर त्या साधूला तेवढा महत्त्व भेटत नाही. परंतु असं बी काही नाही, सद्वर्तन जे आहे साधूकडं ते महत्त्वाचं आहे. तर एखादा साधू, भट्टवासानं आमच्या सांगितलं आहे की एखादा जर साधू असेल, पाच नामे जरी असेल आणि तो जर झाडाखाली जाऊन चिंतन करत असेल देवाचं, तर तो जर वाया गेला तर मी वाया गेलो असं समजा. तर एवढी महती त्या पाच नाम्याची देखील सांगितलेली, पण त्यानं तसं वर्तन केलं पाहिजे. नाहीतर नुसतं तो म्हणला नाही नाही भट्टवासानं सांगितलं की पाच नामं असलं तरी काय हरकत नाही, तसं नाही जमणार. भट्टवासानं काय सांगितलं हे बरोबर ऐकावं लागेल आणि त्याप्रमाणे आपल्याला वर्तन करावं लागेल. ते म्हणले की पाच नामे जरी असला त्यानं झाडाखाली जाऊन बसलं, विरक्त होऊन बसलं आणि चिंतन केलं तर त्याचं बी भलं होऊ शकते. तर असं आहे. परंतु विशेष करून ज्ञान असलेलं साधूकड ज्ञान असणं गरजेचं आहे आणि गृहस्थाश्रमाकडं पैसा असणे गरजेचं आहे. मग तो ज्ञान कोणचं बी घ्यायचं का?
साधूनं कोणचं विज्ञान घ्यायचं का नाही, तर विशेष ज्ञान ते मोचक असं म्हणले श्रीकृष्ण सा सर्वज्ञ म्हणले की विशेष ज्ञान ते मोचक. मग विशेष ज्ञान कशाने मिळेल? मग तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही आच देवापाशी अनुसरता आणि देवापाशी अनुसरल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही अस्तिपरीचं आचरण करता आणि अस्तिपरीचं आचरण केल्यानंतर तुम्हाला मृत्यू होईल आणि मृत्यू झा शब्दज्ञान होईल, शब्दज्ञान झालं की मृत्यू होईल आणि मग तुम्हाला परमेश्वर बारा वर्षानं सुखी श्रीमंताच्या घरून घेऊन जातात आणि तुमचा उद्धार करतात, तुम्हाला विशेष ज्ञान देतात. तर ते विशेष ज्ञान मोचक आहे. परंतु मग विशेष ज्ञान मोचक आहे तर ते एकदमच विशेष ज्ञान भेटत नसतंय. तर तुम्हाला अगोदर आप सामान्य सामान्यनंतर आधी त्याच्या आधी अपरोक्ष, त्याच्या आधी शब्द आणि शब्द या ज्ञान प्रत्यय यावरी परमेश्वरावर प्रतीती लागते. परमेश्वरावर आपली श्रद्धा पाहिजे, परमेश्वर आपला वाटला पाहिजे, आपल्याला आत्मज्ञान झालं पाहिजे, आपल्याला आत्मज्ञानी मोक्ष असं सर्वज्ञानी सांगितलं आहे. तर असं हे संन्यासाचं आहे. आणि गृहस्थाश्रमामध्ये मात्र गृहस्थाश्रम येणं सद्वर्तन केलं पाहिजे. जसं मग त्यासाठी एक देवतेचा अवतार राम हा अवतार झाला, त्या रामानं आपल्याला सद्वर्तन सांगितलेलं आहे. राम हा बघा रामाचं वर्तन, रामाला रात्री सांगितलं, रामा तुला सकाळी राज्याभिषेक आहे. रामाच्या चेहऱ्यावर कोणताच हास्य नाही आणि दुःख बी नाही. येऊन हुर्शेतीन दृष्टी, येऊन हुसेतीन काय म्हणजे सुख दुःखे समय कृत्वा लाभा लाभ जया जीव. आणि ते म्हणले काय दुःख आणि सुख समान मानलं पाहिजे. तर राम हे सुख दुःख समान मानणारे होते. तर त्या सकाळी सांगितलं रामाला की रामा तुला चौदा वर्षे वनवास आहे, काहीच परिणाम काहीच नाही, निघाले वनवासाला. तर असं हे आणि ज्या मातेमुळं, ज्या कैकेयी मातेमुळं त्याला वनवास भेटला, तर त्या कैकेयीचा त्यांनी कधीही द्वेष केला नाही. म्हणून ह्या संसारामध्ये जर गृहस्थाश्रमामध्ये तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला कोणाचाही द्वेष करायचा नाही, कोणाची अपेक्षा करायची नाही. ते म्हणले ज्ञेयस नित्य संन्यासी, तो बी संन्यासामध्ये गृहस्थाश्रमामध्ये राहून देखील तो संन्यासी वृत्ती धारण करू शकतो. तर संन्यासी वृत्ती धारण करणं करणे म्हणजे काय, तर श्रीकृष्ण महाराजाच्या मताप्रमाणे ज्ञेयस नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षिती, कोणचाही कोणाचाही द्वेष करत नाही आणि कोणचीही अपेक्षा करीत नाही, त्याला साधू म्हणावा. आणि असा जो माणूस आहे निर्द्वंद्वही महाबाहो सुखम बंधनात प्रमुचिते, सुखानं ह्या बंधनातून पार पडल्या जाऊ शकतो. हा गृहस्थाश्रमाचं काम आहे. आणि संन्यास तर त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. तर त्या संन्यासाचं तर काय सांगावं, परंतु गृहस्थाश्रमाचं राहून आता आणि गीता हे जे ज्ञान आहे ते केवळ गृहस्थाश्रमासाठी सांगितलेलं ज्ञान आहे. कारण सांगणारा गृहस्थाश्रमी आहे आणि ऐकणारा बी गृहस्थाश्रमी आहे आणि त्यांनी त्याला समोर ठेवून जे ज्ञान दिलं आहे, म्हणजे गृहस्थाश्रमीयाला समोर ठेवून ज्ञान दिले ते गीता ज्ञान आहे. आणि आमच्या स्वामीनं जे ज्ञान आहे ते विरक्तीचं ज्ञान आहे, ते विरक्तीचं ज्ञान आहे. ते स संन्यासाला समोर ठेवून, संन्यासी माणूस म्हणजे त्याला समोर ठेवून दिलेलं ज्ञान आहे. आणि त्यामुळं ते ज्ञान हे संन्यास घेतल्यावरच आचरायला पाहिजे. आपण संन्यास घेतल्यानंतर जर आचरलं तर त्यामध्ये अडचण येत नाही. जर आपण गृहस्थाश्रमामध्ये जर ते ज्ञान आचरू लागलो सर्वज्ञाचं तर आपल्याला अडचणी येऊ शकतात. पण तरी बी स सर्वज्ञांनी गृहस्थाश्रमासाठी देखील आचारामध्ये अनेक वचनं सांगितले. ते म्हणले सत्यार्जाव व्हावे, मग आपण सत्यार्जाव व्हायला पाहिजे गृहस्थाश्रमीयांना बी. आणि ते म्हणले काय म्हणले सत्यार्जाव व्हावे, प्रिय वक्ते व्हावे, मग प्रिय वक्ते व्हावं आलं पाहिजे. आणि परद्रव्याचे ने नावे पडिला कावडा आधी करून ने घ्यावा, हे साधूसाठी बी आहे आणि गृहस्थाश्रमासाठी बी. मग आपण परद्रव्य प परद्रव्याच्या नावाने म्हणजे दुसऱ्याचं परद्रव्य हे ते ते परद्रव्याच्या नावे पडिला कावडा आधी करून ने घ्यावा असं श्रीकृष्ण महाराजांनं हे श्रीकृष्ण महाराजांनं स्वामीनं सांगितले आपल्या. तर मग तो तेच ज्ञान श्रीकृष्ण महाराजांना बी सांगितले, स्वामींनी बी सांगितले. आणि गृहस्थाश्रमामध्ये आपण वावरत असताना आपण हा गुरु चांगला करायला पाहिजे. नाही आपलं कोणी गुरु होऊन बसते. आता कैकेयी कैकेयी जे आहे तिच्यासंग एक मंथरा नावाची दासी होती आणि त्या असा वेळ आला की रामाला राज्य राज्याभिषेक होऊ लागला आणि होत असताना हे त्या मंथरेला आवडलं नाही. अगोदर कैकेयीला आवडलं, कैकेयी काही म्हणली नाही, परंतु मग कैकेयीची गुरु झाली मंथरा. आणि मग कव्हा मंथरा तिची गुरु झाली आणि ती कव्हा मग स्टेजवर बसली आणि कव्हा कैकेयी तिच्या पाया बसली पायापाशी बसली, ते हे त्या कैकेयीला बी समजलं नाही आणि कैकेयीनं तिचं ऐकलं. अहो ऐकताना कोण तुम्हाला सांगत आहे, तो आय सांगणारा किती श्रेष्ठ आहे याचं तुम्ही ज्ञान घेतलं पाहिजे ना. याचा सारासार विचार ग्रस्ताश्रमात आपण केला पाहिजे. तो तो सारासार विचार कैकेयीनं केला नाही आणि कैकेयीनं केवळ त्या मंथरेचं ऐकलं. मंथरेनं सांगितलं, अरे अगं कैकेयी.
तुला दशरथ राजानं दोन वर माग सांगितले, दे दिलेत तुला, आता ते दोन वर मागण्याचा वेळ आलाय, तू ते दोन वर माग. आणि पहिल्या वरानं रामाला बारा चौदा वर्षाला वनवासाला पाठव आणि दुसऱ्या वरानं तू भरताला राज्यावर राज्यावर बस. असं म्हणल्यानंतर हे ऐकलं त्या कैकेयीनं. हे कैकेयीनं ऐकायला न पाहिजे होतं. वास्तविक कैकेयी मालकीन होती आणि मंथरा तिची दासी होती, परंतु दासीच तिचा गुरु झाली. असा आपल्या गृहस्थाश्रमामध्ये आपला जो हाताखालचा माणूस आपला गुरु होऊ नये, म्हणजे आपला गृहस्थाश्रम चांगला राहील. नाही तर तो जर तुमचा गुरु होऊन बसला आणि तुम्ही त्याचंच जर ऐकू लागले आणि त्या तो चुकीचं जरी सांगत असेल तर तुम्ही त्यांना ऐकलं तर तुमचं भलं कधीच होणार नाही. कैकेयीनं त्या मंथरेनं सांगितलं आणि त्या कैकेयीनं ऐकलं. क मंथरेचं चूक होतं, कारण जो त्यावेळेस अशी व्यवस्था होती की मोठ्या भावाला राज्यावर बसावं. आणि मला सांगा, ज्या कैकेयीनं ज्या भरतासाठी केलं, हे गोष्ट केली, राज्य मागितलं, त्या भरताला तरी हे राज्य पाहिजे होतं का? हा प्रश्न आहे की भरताला हे राज्य पाहिजे होतं का? अजिबात पाहिजे नव्हतं. आणि मग हा ही गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आपण आपल्या मुलासाठी, बाळासाठी, याच्यासाठी आपण काय करत असतो, मग त्याला तरी ते पाहिजे का? आणि मग नाही पाहिजे तर तुम्ही कशाला करत बसता? तर मग करत बसण्यामध्ये तुमचं किती नुकसान होतं हे ध्यानात ठेवा. आणि मग त्या कैकेयीला तेच झालं. कैकेयीला त्या भरताला राज्य पाहिजे नव्हतं, पण तरी हिनं मागितलं आणि भरताला ते काय आवडलं नाही. मग कैकेयीची दशा कशी झाली, तिला कोणीच बोलत नव्हतं, म्हणजे वाळीत टाकलेल्याप्रमाणे कैकेयीची अवस्था झाली. आणि स्वतःचा नवरा तिच्याचमुळं वारला आणि स्वतःचा मुलगा जो तिला प्रिय होता तो वनवासाला गेला. कशामुळं? ह्या मंथरेचं ऐकल्यामुळं. म्हणून संसारामध्ये जर गृहस्थाश्रमामध्ये तुम्ही असाल तर तुम्ही तर कसं वागलं पाहिजे की आपल्या सत्सत विवेक बुद्धीचा वापर केला पाहिजे. आणि सत्सत विवेक बुद्धीनं वापरलं तर गृहस्थाश्रमासारखा गृहस्थाश्रम फार श्रेष्ठ आहे. ते म्हणले स संन्यास कर्मवशे निश्रेयस करो भो, दोन्ही सारखेच येतं, परंतु तयच तो कर्म संन्यासा कर्मयोग विशेष येते. कारण का नेयस नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षिती. कारण संन्यासा गृहस्थाश्रमात राहून देखील तुम्हाला संन्यासी वृत्ती धारण करता येते आणि संन्यासात तर संन्यासी वृत्ती असतेच आपली. तर इथं देखील संन्यासात राहू, गृहस्थाश्रमात देखील राहू, कोणाचा द्वेष नाही केला, कोणची अपेक्षा केली नाही, तर आपलं जीवन सफल झाल्याशिवाय राहत नाही. मायबापो, कोणाचा द्वेष करू नका, कोणाची कोणतीही अपेक्षा करू नका आणि आपलं जीवन परमेश्वर चिंतन करत करत आपलं जीवन कडीला लावा, तर तुमचा गृहस्थाश्रम निश्चितच निश्चितच फायद्यात फायदेकारक होऊ शकतो. आणि कोणाचं बी ऐकू नका, आपल्या सत्संग कोणी सांगत असेल तर ऐकून घ्या, परंतु आपल्या सत्सत विवेकबुद्धीचा वापर करून त्याच्यावर निर्णय घ्या आणि योग्य निर्णय घ्या असं मी तुम्हाला विनंती करतो. आणि तुम्हाला ह्या आपल्या दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि जर तुम्ही ह्या चॅनलवर Deval official चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.